हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. अकराव्या श्लोकाचं तात्पर्य आपण पाचव्या पॅरेग्राफच्या सातव्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. म्हणून श्रीकृष्णांविषयीची ही कल्पना म्हणजे निव्वळ मूर्खपणा आहे. तर भगवान श्रीकृष्णांना साधारण मनुष्य समजणं हे काय आहे, ही, ही, ही विचार कल्पना आहे ती मूर्खपणाची आहे. तरीही साधारण मानवाप्रमाणे प्रतीत होणारे भगवान श्रीकृष्ण हे सर्व अणु परमाणूंचे आणि विराट विश्वरूपाचेही नियंत्रक असू शकतात, हे मूर्ख लोकांच्या बुद्धीपलीकडे असते. तर असे हे जे भगवंत आहेत ते कसे आहेत? या अख्ख्या जगतात जगतात अनेक सारी ब्रह्मांड आहेत भौतिक जगतात, आणि या ब्रह्मांडामध्ये छोटे छोटे अणू आहेत. तर प्रत्येक गोष्टीचे भगवंत नियंत्रक आहेत. तर असं कसं करू शकतात भगवान श्रीकृष्ण? हे या मूर्ख लोकांच्या बुद्धीपलीकडचं आहे. म्हणजे त्यांना ते समजूच शकत नाही, त्यांना ते ही संकल्पना पचूच शकत नाही. पुढे वाचते आहे. प्र अतिशय प्रचंड आणि अतिसूक्ष्म वस्तू या त्यांच्या कल्पनातीत असतात. कोणाची चर्चा चालू आहे? मूर्ख लोकांची. तर मूर्ख लोकांच्या कल्पनेच्या बाहेर असतात कोणत्या गोष्टी? अतिशय प्रचंड गोष्टी आणि अतिसूक्ष्म वस्तू. आणि म्हणून ते कल्पना करू शकत नाहीत की मनुष्य देह धारण करणारे भगवंत एकाच वेळी अतिप्रचंड आणि अतिसूक्ष्म वस्तूंचे नियंत्रण कसे करू शकतात. तर अति अतिशय प्रचंड म्हणजे काय? खूपच मोठं, आणि अतिसूक्ष्म हे काय, या दोन्ही गोष्टी आहेत ते आपल्या कल्पनेच्या पलीकडे असतात. जसं खूप दूरचं आहे ते आपल्याला दिसत नाही आणि अगदी जवळचं आहे ते सुद्धा आपल्याला दिसत नाही. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्वात मोठ्या वस्तूपेक्षाही मोठे आणि प्रचंड आहेत, आणि भगवान श्रीकृष्ण सर्वात छोट्या सूक्ष्म वस्तूपेक्षाही अतिसूक्ष्म आहेत. तर हे आपण नीटपणे जाणून घेऊया वेगवेगळ्या उदाहरणाने.
तर जेव्हा बाळकृष्णाने माती खाल्ली आहे की नाही हे जाणण्यासाठी यशोदा मातेने बाळकृष्णाचं मुख उघडलं आणि त्यात पाहिलं तेव्हा तिला त्यामध्ये अनेक सारी ब्रह्मांड दिसली आणि एका ब्रह्मांडामध्ये यशोदा मातेला ती स्वतः त्या बाळकृष्णाबरोबर दिसली. तर ही सगळी जी ब्रह्मांडे आहेत ती भगवान श्रीकृष्णांद्वारेच नियंत्रित केली जातात. मात्र हे जे वैदिक शास्त्रात सांगितलेलं जे सत्य आहे यावर लोकांचा विश्वास नसतो. कित्येकदा लोक म्हणतात की आधी मला भगवंत दाखवा मग आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू. भगवंतांना पाहू मग विश्वास ठेवू असं सांगतात. मात्र महाभारतातल्या एका लीलेमध्ये आपण जाणतो की शांतिदूत म्हणून भगवान श्रीकृष्ण जेव्हा पांडवांच्या तर्फे पांडवांच्या बाजूने कौरवांना भेटायला येतात तेव्हा दुर्योधन त्यांचे स्वागत करतो आणि तो म्हणतो की चला माझ्याकडे तुम्ही भोजन करा. हा, आणि भगवंत मात्र त्याचं भोजन त्याच्या जे भोजनाचं जे आमंत्रण आहे ते नाकारतात. भगवंत म्हणतात मी भुकेलाही नाही आणि माझे जे भक्त आहेत त्यांचा तू द्वेष करतो तर मी का बरं तुझ्याकडून भोजन स्वीकारू. आणि दुर्योधन आहे त्याला भगवंतानी आपलं विराट रूप दाखवलं. मात्र दुर्योधन म्हटला ही सगळी माया आहे, या श्रीकृष्णाला बंदी करायला हवं. तर आपण या उदाहरणाने जाणू शकतो की साक्षात हे ही घटना कुठे घडली आहे? द्वापार युगामध्ये घडलेली आहे. दुर्योधनासमोर साक्षात भगवान श्रीकृष्ण आहेत, विराट रूप त्यांना दाखवलं, त्याला दाखवलं, तरीही तो भगवंतांची महानता समजू शकला नाही. आणि म्हणून असे जे लोक म्हणतात की आधी भगवंत दाखवा मग आम्ही विश्वास ठेवू, हे काही खरं नाहीये. तर अतिशय प्रचंड असं हे रूप आहे भगवंतांचं, त्यालाही लोक नाकारतात. तर ही सूक्ष्म बद्दल आपण विचार करू. अतु अतिसूक्ष्म असे काय आहेत? अणु हे आहेत. आणि भगवंत परमात्मा रूपात प्रत्येक अणुमध्ये सुद्धा प्रवेश करतात. तर अशा रीतीने अतिशय मोठी मोठी असलेली ब्रह्मांड म्हणा किंवा अतिशय सूक्ष्म असलेलं अणु म्हणा, प्रत्येकात भगवान श्रीकृष्ण परमात्मा रूपात प्रवेश करतात आणि सगळ्यांना नियंत्रित करतात. तर नियंत्रित करतात.
म्हणजेच काय आहे, भगवंत परमेश्वर आहेत. तर ह्यासाठी एक प्रवचनात मी आत्ता आत्ताच ऐकलं, तर त्यामध्ये ते म्हटले की आत्ता पावसाळ्याचं पावसाळा सुरू आहे आणि काही दिवसांपूर्वी इतका प्रचंड पाऊस पडला होता की धरणामध्ये पाण्याचा इतका प्रचंड साठा झाला की तो साठा जर सोडला नसता तर काय धरण फुटलं असतं आणि त्यामुळे सरकारतर्फे नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं गेलं आणि नदी किनाऱ्याजवळची अनेक सारी घरं आहेत, दुकानं आहेत, त्यामध्ये पाणी शिरलं. तर आपण सामान्य माणसं आहोत, हे हा प्रचंड पाऊस किंवा हा प्रचंड पूर नियंत्रित करू शकतो का? नाही. तर हे झालं प्रचंड गोष्टी आपण नियंत्रित करू शकत नाही. अतिसूक्ष्म गोष्टी, अतिसूक्ष्म असं आपलं मन आहे. आपलं मन आपण कायम नियंत्रणात ठेवू शकतो का? नाही. आपली जी इंद्रिय आहेत ती आपण कायम नियंत्रित करू शकतो का? नाही. आपण बरेचदा बोलत असतो आणि अचानक आपल्याला वेग येतो, एक नंबर येते किंवा दोन नंबर येतं, तर आपण खूप काळ ते नियंत्रित करू शकतो का? नाही. आपल्याला त्याला त्यासाठी पळावंच लागतं. तर अशा काही उदाहरणावरून आपण जाणू शकतो की भगवान श्रीकृष्ण किती महान आहेत आणि भगवंतांची तुलना आपल्यासारख्या महान व्यक्तींशी, महान आपल्यासारख्या साधारण व्यक्तींशी आपण कधीच करू नये. भगवंत इतके महान आहेत की भगवंत केवळ इच्छा करतात आणि भगवंतांच्या शक्ती आहेत ते आपोआप सगळी कार्य करतात, सगळं काही आपोआप नियंत्रित केलं जातं. तर अशी जी भगवंत असे हे जे भगवंत आहेत ते स्वतः दिव्य आहेत आणि त्यांची सर्व कार्य आहेत ती अद्भुत दिव्य आहेत. भगवंतांच्या कार्यांना काय म्हटलं जातं? लीला म्हटलं जातं. आणि हे सगळं आपण कशा रीतीने जाणू शकतो? जेव्हा आपण अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून हे वैदिक शास्त्राचं नीटपणे श्रद्धेने पुन्हा पुन्हा श्रवण करू, भक्तांच्या संगात हे नीटपणे जाणून घेऊ, तेव्हाच आपण या सगळ्या गोष्टी भगवंतांविषयी जाणू शकतो आणि मग आपण भगवंतांविषयी चुकीचे समज करून घेणार नाहीत.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.